नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण संत्र्यामध्ये एक नवीन गोष्ट बघणार आहे. जे बऱ्याच लोकांचे फोन आले होते की तुम्ही सांगितल्याप्रमाणे संत्रा झाडाचे डोळे समजले नाही, कसे म्हणजे कोणत्या डोळ्यामध्ये फुल निघते, कोणत्यामध्ये निघत नाही, डोळे काय असते. तर आता त्याच्यामध्ये आपण एक थोडंसं बारीक ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ह्या पानाच्या मागे जे दिसते तुम्हाला, मोबाईलची क्लॅरिटी कमी आहे, बारीक स्पॉट दिसतोय. तर हा स्पॉट बघा, गोलाकार आहे हलकासा, आणि ही काडी पण तशीच आहे. म्हणजे ही जे याची जाडी आहे ना काडीची, ह्या अशा काडीमध्ये फुलं येण्याची शक्यता खूप जास्त असते. तर इथे आता पाऊस पडला किंवा आपण पाणी दिलं तर बार येण्याची शक्यता जास्त आहे, फुलं येण्याची. इथे इथे इथे. तर शेतकरी बांधवांनी ही बाजू बघावी की आपली फुगली की नाही, तिथे काय दिसतंय असं, म्हणजे फुगीर भाग दिसतोय गोलाकार, किंवा कुठे पाऊस झाला असेल तर त्या पावसामध्ये तिथे कुणी सुरू झाली का, मग कुणी म्हणजे नवतीची कुणी. आणि फुल न येणारे डोळे कोणते की जे जाड काडीवर अशा दाखवतोय, हे अशा जाड काडीवर, ह्या जाड काडीवर किंवा अशा पण जाड काडीवर हा जो डोळा आहे, तर हा डोळा किंवा हा डोळा, हा डोळा, हा डोळा, इथे काय होणार की इथे नवतीच निघणार जवळपास. म्हणजे नवती निघाल्यावर ती 1-2 इंच लांब झाल्यावर फुल निघू शकते, पण त्याच्यात डायरेक्ट फुले निघत नाही. हे जे पानं सुकलेले आहे, ह्या सुकलेल्या पानाच्या देठाजवळ म्हणजे इथे, इथून आपल्याला मेन फुल निघत असते. इथे डायरेक्ट फुल पण निघू शकते आणि नवती घेऊन फुल पण निघते. आणि हे असे आतले जे सोट असते हे काय खराब नाही आहे, याला पण पुढे जाऊन फुलं येतात अशा फुटव्यांना इकडच्या. तर याला ह्या वर्षी काय येणार नाही, इथे जरी काही निघालं याच्या मागे तर इथे नव्हतीच निघणार. अशा प्रकारे आता ह्या ताण जो आहे हा चांगला ताण बसलेला आहे. आता फक्त पावसाची वाट आहे याच्यात, पाऊस पडायला पाहिजे. हे बघा, हे जे पानं झालेले आहे एकदम मस्त ताण बसलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ते डोळे चेक करायचे. आता हे बघा, इथे चांगलं दिसते डोळे. हा डोळा याच्यावरती हिरवपणा आलेला आहे, सावलीमध्ये दिसत नाही, बघा तुम्हाला हिरवासा दिसतो. हा डोळा निघणार, पण हा डोळा नवती वाढून मग फुल निघण्याची शक्यता आहे अशामध्ये याच्यामध्ये. तर आपल्याला पहिला पाऊस झाल्यावर खूप बारीक लक्ष देण्याची गरज आहे, किंवा आतासुद्धा काही डोळ्यात जिथे जिथे पाऊस झाला आहे तिथे काही कोणी दिसतंय का, कोणत्या कोणत्या बागेमध्ये फुलं दिसायला सुरू झालेले आहे.
बघा, तर ह्या अशा डोळे असतात. आता ह्या डोळ्यांमधून आपल्याला फुलं बघायचे आहे. पहिल्या पावसानंतर किंवा दुसऱ्या पावसानंतर आपल्याला बघत राहायचं आहे की फुलं दिसते का. जर फुलं दिसायला लागले आणि पाऊस थांबला तर आपल्याला पाणी सोडावं लागेल अर्जंट. अशा प्रकारे आपल्याला बघायचं आहे. तर शेतकरी बांधवांनी ज्यांना काहींना समजलं नव्हतं की डोळे कशाला म्हणतात, कुठं बघायचे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर ह्या व्हिडिओतून जी माहिती तुम्हाला मिळाली ती आवडली की नाही किंवा समजली की नाही नक्की कमेंट्स करा किंवा कॉल करा. धन्यवाद.